साईबाबा संस्थान शिर्डी हे देशभरातून साई दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांना मोफत अन्नप्रसाद भोजन देत असते. त्यासाठी साईबाबा संस्थान वर्षाकाठी त्यासाठी 93 कोटी रुपये खर्च करत असते. वर्षभरात भक्त देणगी, VIP अन्न खरेदी, व्याज यामधून जवळजवळ साईबाबा संस्थानला 200 कोटी रुपये येत असतात. मोफत अन्न दिले तरी संस्थानला दरवर्षी 100 कोटी रुपयांचा नफा होतो. अन्नदान फंड केवळ अन्नदानासाठीच वापरावा लागतो, तो इतर ठिकाणी खर्च करता येत नाही, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी दिली. माजी खासदार सुजय विखे यांनी शिर्डीत नुकतेच भोजन प्रसादासाठी सशुल्क 25 रुपये आकारणी करा असे वक्तव्य केले. त्यावर बोलताना काळे म्हणाले की 25 रुपयाची आकारणी केली तरी साईभक्त प्रसाद घेणारच आहेत, पण संस्थांना अन्न विकून आणखी पैसे मिळतील व त्यामधून न खर्च करता येणारा अन्नदान फंड देखील वाढेल. कदाचित अन्नदान फंड खर्च न झाल्यास संस्थांवर मोठी कर आकारणी देखील होईल. साईबाबा हयात असताना, ते फकीर असताना अन्नदान मोफत करत होते. ही परंपरा संस्थान अनेक वर्षांपासून अविरतपणे राबवत आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या ऐपतीप्रमाणे गरिबांना अन्नदान करावेसे वाटते, त्यामुळे फक्त अन्नदान फंडातच देणगी टाकतात. हे वास्तव्य अन्नदान बंद करताना प्रत्येकाने व साईबाबा संस्थानच्या व्यवस्थापनाने देखील लक्षात घेतले पाहिजे. साईबाबा संस्थानकडे मार्च 2023 शिल्लक 611,72,92,062 रुपये, प्राप्त देणगी 2024 96,68,50,217 रुपये, वार्षिक उत्पन्न 2024 46,24,18,236 रुपये, अन्नदान ठेवीवरील प्राप्त व्याज 2024 46 कोटी, इतर रूपांतरित देणग्या 2024 5 कोटी 10 लाख रुपये, एकूण अन्नदान फंड जमा 2024 800,70,90,919 रुपये, अन्नदान एकूण खर्च 2024 93,10,57,429 रुपये, 31 मार्च 2024 अखेर अन्नदान फंड शिल्लक 707,60,33,490 रुपये असल्याचे काळे यांनी सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.